हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा, खुश राहा, आनंदी राहा. प्रथम तुम्हा सगळ्यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करते. चला तर अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना आमच्या Bhadane परिवाराकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. चला, तुमचा प्रत्येक दिवस खूप आनंदात जाऊ देत हीच मी देवाला प्रार्थना करते. चला मग आपण दिवसाच्या रुटीनला सुरुवात करूया. चला तर मैत्रिणींनो, आज अक्षय तृतीया आहे. चला, अक्षय तृतीयेच्या तर तुम्हाला आमच्या Bhadane परिवाराकडनं खूप सारे शुभेच्छा. आणि आमच्याकडे अक्षय तृतीयेला आखाजी असं म्हणतात. चला तर मी आज सकाळी मस्त छान पहाटे उठून स्नान करून छान मस्त नवी साडी नेसून घेतलेली आहे. आणि सकाळी सकाळी जे घर आहे ते सर्वच मी स्वच्छ करून घेतलेली आहे. छान मस्त देव वगैरे सगळं देवांची आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि मस्त श्री महालक्ष्मी देवीची पूजासुद्धा मी केलेली आहे. छान मस्त मोगऱ्याचा गजरासुद्धा देवी आईला अर्पण केलेला आहे. झेंडूची फुलं सुद्धा मी श्री विष्णू देवांना अर्पण केलेली आहेत. आणि छान मस्त पुरणपोळीचा आमरस आमटीचा बेत मी केलेला आहे जेवणामध्ये आज. आणि देवाला सुद्धा नैवेद्य दिला गेलेला आहे. चला तर अक्षय तृतीयेचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात आज सांगणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण गरजू लोकांना सुद्धा मदत करू शकतो, छान काहीतरी आपण दान करू शकतो त्यांना. आणि अक्षय तृतीया म्हणजे अक्षय म्हणजे कधीही न संपणारे आणि तृतीया म्हणजे शुद्ध पक्षातील तिसरा दिवस. वैशाख महिन्यातील शुद्ध तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून आपण साजरी करतो. या दिवशी केलेले पुण्य कधी वाया जात नाही. आणि या दिवशी छान मस्त सोन्याची सुद्धा खरेदी आपण करू शकतो. त्याच्यानंतर बरेच काही आपल्याला नवीन वस्तू घ्यायची असेल तर ती सुद्धा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊ शकतो. या ठिकाणी मस्त छान मी देवपूजा करते. आता देवाला सुद्धा माझा नैवेद्य अर्पण झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर मस्त देवाला श्री महालक्ष्मीला गजऱ्याच्या फुलांनी मी छान सजवलेलं आहे. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जेवढी देवाची आपल्याला सेवा करता येईल तेवढी नक्कीच आपण केली पाहिजे. हा बघा, माझा आमरसपुरीचा ताटसुद्धा तयार झालेला आहे. चला तुम्ही बघू शकता.
मी बाजूच्या मावशींकडे ताट द्यायला चालली, कारण आज पुरणपोळीचं जेवण आहे ना, त्याच्यामुळे. कारण त्या नेहमीच मला काही ना काही देत असतात, मुलींनाही मलाही, आणि मुलींनाही खूप जीव लावतात. त्याच्यामुळे मग मी पण त्यांच्याशिवाय काही खात नाही. चला मी आता त्यांना ताट देऊन येते.
चला तर मी फर्स्ट शॉपिंग परीसाठी केलेली आहे. परीला काय काय आणलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग मी दाखवते परीला मी कोणता ड्रेस आणलेला आहे ते. बघा, हळदीसाठी मी जो ड्रेस आणलेला आहे परीला, तो असा घागरा सारखा आहे, म्हणजे जसा घागरा असतो ना, हे बघा असं खाली स्कर्ट आहे आणि वरती असं मस्त छान छोटंसं ब्लाऊज दिलंय. बघा खूप छान सुंदर वर्क केलंय याच्यावर आणि कलर तर इतका सुंदर आहे ना, हा कलर मला खूप आवडतो. बघू शकता तुम्ही, हा बघा व्हिडिओमध्ये थोडा म्हणजे लाईट दिसतोय पण रिअलमध्ये एवढा लाईट नाही तो. आणि हे बघा, आणि त्याच्यावर छोटंसं मस्त छान असं कलरफुल स्कर्ट आहे. याची किंमत 1500 रुपये होती, पण मी याची कमी करून 1200ला घेतलेला आहे. हा बघू शकता, खूप सुंदर आहे हा ड्रेस आणि तिला छान दिसेल. चला तर त्याच्यानंतर मग मी परीला हे घेतलेले आहेत छान हातातले सुंदर असे डायमंडमधले जे कडे असतात ना ते घेतलेले आहेत. आणि तिला म्हणजे अशा वस्तू खूप आवडतात तिला. हे बघा खूप सुंदर दिसतात, हातात घातल्यानंतर अतिशय छान दिसतील. यांची म्हणजे एकाची 60 रुपये किंमत होती, पण मग मी त्यांना म्हटलं कमी करा, मग 100ला 2 घेतलेली आहेत. त्याच्यानंतर मग तिला नेकलेस पण पाहिजे होता की मला सेम मॅचिंग नेकलेस पाहिजे असं. मग त्याच्यानंतर बघा हा नेकलेस पण घेतला आहे तिला, खूप सुंदर आहे. म्हणजे जशा जसे कडे आहेत ना तसंच मॅचिंग पण आहे. छान मस्त छोटे छोटे डायमंड आहेत, जास्त मोठे पण नाहीत, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे. आणि याची किंमत 250 रुपये होती आणि हा 200ला घेतलेला आहे. खूप छान आहे, लग्नासाठी घेतले स्पेशल म्हणजे. त्यानंतर मग मी आईला पण साडी घेतलेली, कारण आई एकदम साध्या सिंपल साड्या घालते. आईला अशा चमचम बटबटीत साड्या तर अजिबात आवडत नाही. बघू शकता तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. मी दोन घेतलेल्या आहेत आईसाठी साड्या. जर तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या साड्या मी जिथून घेतल्या आहेत ना तिथून मी तुम्हाला ऑर्डर करून देईल वाटल्यास. ती बघा इतकी सुंदर आणि इतकी सॉफ्ट आहे ना ही साडी, गोल्डन कलरमध्ये आहे. ही बघा खूप सुंदर आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे कापड खूप चांगला आहे, कारण आहे ना याची किंमत 1300 होती, पण मग कमी केल्याने साडी मला 1000ला दिली, म्हणजे अशा 2000च्या मी या दोन साड्या घेतलेल्या आहेत. पण काही साड्या अशा असतात ना पण त्यांची रेट जी असते ती कमी असते, पण हिचं तसं नाही आहे. ही साडीही चांगली आहे, कापडही चांगलं आहे, मऊ कापड आहे आणि रेटही जास्त आहे, कारण 2000ला या साड्या मला मिळालेल्या आहेत दोन. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा साडी आहे. आणि एक पिंक कलरमध्ये ती पिको करायला दिलेली आहे मी. ही बघा, नेहमी मला आई साड्या घेत असते, म्हणजे काही असो पण मग मी आईला कधीतरी घेत असते साड्या वगैरे. पण मग चला म्हटलं आता लग्न पण आहे, आई अशी साडी घेणारच नाही, मग मी आईला मीच घेतली यावेळेस साडी. आणि त्याच्यावर हे ब्लाऊज आहे, हे बघा खूप मस्त ब्लाऊज आहे, छान. आणि आईला अशाच साड्या आवडतात, नेहमी मी आईला अशा साड्या घेत असते. आवडली तर नक्की सांगा आणि पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा आणि कशी वाटली ते पण नक्कीच सांगा. आणि मी माझी साड्या पण तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी पिको फॉलला टाकलेल्या आहेत साड्या, 2-3 साड्या घेतलेल्या आहेत मी पण. त्याच्यानंतर मी रेडीमेड ब्लाऊज पण घेतलेले आहेत, ते बघा फ्रिलमध्ये. यांची किंमत 200 रुपये आहे बघा. हे पर्पल कलरची साडी पण घेतली ना मी, तिच्यावर मॅच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर रेड कलरमध्ये घेतलेले एक गोपीबाईमध्ये, हे बघा खूप सुंदर दिसतात हे ब्लाऊज. त्याच्यानंतर मग परत एक मरून कलरमध्ये घेतलेलं आहे, हे बघा खूप छान आहे. मला तर इतके आवडले ना, घालून तर इतकी छान दिसतात ना हे ब्लाऊज. बघा डिझाईनही खूप छान आहे. त्याच्यानंतर एक व्हाईट कलरमध्ये घेतलेलं आहे, हे बघा खूप हे ब्लाऊज मला खूप आवडलेलं आहे.
खूप छान दिसतं ते आणि डिझाईनही खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे हे ब्लाऊज सुद्धा. त्याच्यानंतर परत हे ब्लाऊज पण घेतलेले आहे बघा, खूप छान ब्लाऊज आहे ते. आपण अशी पण तशी शिलाई ना आपण देतोच ना, 200-300 रुपये आपले शिलाई होतेच. आणि कधीतरी कुठेतरी ब्लाऊज पण आपलं एखाद्या वेळेस बिघडून सुद्धा जातं, पण हे म्हणजे इतकी परफेक्ट बसतात ना खूपच. आता मी म्हणजे बरेच दिवसापासून मी सहसा म्हणजे साडीवरचे जे ब्लाऊज असतात ना ते शिवतच नाही सहसा. मी जे म्हणजे जास्त महाग असतात किंवा जास्त वर्कवाल्या साड्या असतात ना त्यांच्याच ब्लाऊज मी शिवत असते. त्याच्यानंतर मी परीला बेल्ट घेतलेला आहे लग्नासाठी. खूप सुंदर आहे बघा, छोटे छोटे मस्त असे मणीत, खूप छान दिसेल तिला. मी पण लावून बघते बरं कसा दिसतो मला. नाही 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 <laughs> परीला छान दिसेल तो बघा. आणि एकदम असं छान छोटे छोटे फ्लावर्स आहेत. आणि त्याच्यानंतर हा क्लिप घेतलेला आहे मी मस्त छान. आणि परत त्याच्यानंतर परीला अजून लग्नाच्या दिवशी जो ड्रेस घालायचा आहे ना तो खूप सुंदर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ड्रेस जो आहे ना तो तिच्या पप्पांचा आवडता आहे आणि त्यांनी चॉईस केला आहे तिच्यासाठी. खूप सुंदर कलर आहे हे बघा, तर पार्टीवेअर ड्रेस तो बघा, अतिशय सुंदर असा ड्रेस आहे मस्त. कमेंटमध्ये नक्की सांगा शॉपिंग कशी आहे आमची लग्नाची. मला खूप आवडला हा ड्रेस. मी म्हणजे मला अशी साडी घ्यायची होती पण मला अशी साडी काही भेटली नाही जशी पाहिजे होती तशी. होत्या अशा साड्या पण म्हणजे जशी साडी मला आवडते ना तशी साडी मला काही भेटली नाही, मग मी दुसरा कलर चॉईस केला. त्याच्यानंतर परत मी अजून हे बघा येलो कलरची साडी ना त्याच्यावर हा ब्लाऊज घेतलेला आहे. याची किंमत 300 रुपये. खूप सुंदर ब्लाऊज आहे हे बघा, छान मस्त वर्क आहे. आणि साडी जी माझी आहे ना ती सिम्पलच आहे, पण मला असे लग्नात वर्कवाले ब्लाऊज आवडतात.
त्याच्यानंतर माझ्या अहोंची शॉपिंग दाखवते मी, भावीची त्यांची. हा बघा, हा चेक्समध्ये शर्ट घेतलेला आहे. याची किंमत किती? हां, हा 1400चा शर्ट आहे त्यांचा. आणि मला खूप आवडला कलर आणि त्यांना ऑफिसला सुद्धा चालतात असे ड्रेस. त्याच्यानंतर परत हा बघा, हा एक ड्रेस शर्ट काढलेला आहे. खूप सुंदर आहे कलर तर खूप, दोघांचे कलर एकदम भारी आहेत. आज 750 रुपयाचा आहे हा शर्ट आणि या 1400चा आहे. आणि अजून 3 ड्रेस पण घेतलेले आहेत त्यांना, पण ते शिवायला टाकलेले आहेत त्यांचे ड्रेस. ते आले का ते सुद्धा शेअर करेन मी. त्याच्यानंतर ब्लॅक कलरची पॅन्ट ही बघा, खूप सुंदर आहे आणि त्याचा कलरही खूप फेवरेट आहे. ही 1150ची पॅन्ट आहे त्यांची, मस्त आहे, छान, खूप सॉफ्ट आहे ही बघा. अशी बरीच काही शॉपिंग केलेली मी आज, म्हणजे आज त्या दिवशी केली होती शॉपिंग आणि तुमच्यासोबत आज शेअर करते. त्याच्यानंतर सँडल पण घेतली मी. ही बघा, खूप सुंदर आहे आणि ही 400ची आहे. सहसा मी अशी सँडल वगैरे घालते. आता तर मी हिलची सँडल जी घेतली ना तिच्यात तर मला अजिबात चालता येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आपली हीच जी रेग्युलर सारखी असते ना, म्हणजे ती शाईन पण करते आणि छानही दिसेल. आणि असं काही म्हणजे हील वगैरे नाही येत. मी नेहमी अशी चप्पल यूज करत असते. कशी वाटली ते पण नक्की सांगा मला कमेंट्समध्ये.